बाबा, ए बाबा, आमचे बाबा गेला कुठं? सकाळ धरणं सोडून दमला. हा? नमस्कार मंडळी. ते काय झाला, आता आमच्या कोकणात आता पेरा चालू होता, दहा दिवस झालं पेरा होऊन. तर आमच्या दाढी कशा आल्या आहेत, हवान चांगला धड आलाय का बघाया जाया हवाय ना, दाढी कशा आल्यात त्या. तर म्हटलं भावाला घेईन, आता माझ्या म्हातारपणाची काठी तोच आहे ना, तर मला हात धरून नेल तिकडं शटाक. तर कुठं गेला काय माहिती उंदराया. हा आता मरू दे, जाऊ दे, मी जाता एक काठी टेकत टेकत त्याला कुठं शोधत बसू. बाबा, ए बाबा, हा दाढी चांगलं आलाय यंदा, पावळा पाऊस बराच पडला हो, दाढी चांगले आलाय, मस्त आले दाढी. एक मस्त आलं. खत टाकाय हवा आता पाऊस सुरू झाला का, खत टाकला का अजून चांगला हवा येईल. हा हया कोण आणि काय करतोय तिकडं? थांब बघता याला. बाबा काय करतोस?
भात उपटतोय.
अरे भात कशाला उपटतोस?
आपल्या कुंडी आहे ना, त्या कुंडीत लावतो, मग दोन दिवसात दाणं येईल.
दोन दिवसात दाना येईल? तुझ्या आपल्या कुंडीत लावून दोन दिवसात दाना येईल भाताला? तुझ्या मायची म्हणजे कुठं दगड कुठं आहे तू? दोन दिवसात दाना येईल म्हणतो. हं, तुझ्या बापसानं आणला नव्हता दोन दिवसात दाना, कुंडीत लावून भात. हा आता असा एवढा दाना आलाय, बापसानं लावला नाही तुझ्या. थांब तुला वलटता, तू भेट मला घरात. तर टाकतात लावण्या झोडून छाप तुझ्या सगळी दाढीचे सत्यानाश करून टाकशील. हा पलतोय व कसा, पलतोय व कसा मांजरासारखा. तू धरतो तुला, थांब घरात ये तू. बापसान काय सांगितलं ना याच्यानं काय नाही म्हणून बोलता, पोरांना जरा गावाला आणत जा. ते नाही बाबांना नोकरी आहे माझी, दोन दिवस यायचा. हम्म.